राजलक्ष्मी बँकेचे उपाध्यक्ष, सिडको भाजपा मंडळाचे माजी अध्यक्ष जगन अण्णा पाटील यांचा वाढदिवस त्यांच्या मित्र परिवाराने, चाहत्यांनी विविध उपक्रमांनी साजरा केला. वाढदिवसानिमित्त तपोवनातील गोशाळेत उपस्थित राहून जगन अण्णा पाटील यांनी गायींना चारा खाऊ घातला. वाढदिवसानिमित्त जगन अण्णा पाटील यांना आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी शुभेच्छा दिल्या. सायंकाळी लेखानगर येथील संपर्क कार्यालयात जगन अण्णांचा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. यावेळी आमदार सीमा हिरे, सिडको भाजपा मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, डॉक्टर प्रशांत पाटील, नगरसेविका छाया देवांग, माधुरी मोराणकर, दिलीप देवांग, रवी पाटील, प्रकाश चकोर, महेश हिरे, राकेश ढोमसे, साहेबराव आव्हाड, शैलेश साळुंके, किरण गाडे, कृष्णा धोडगे, राम सोनार, धीरज वालझाडे, अभिजित पवार, शरद निकम, दिनेश पाटील, पिंटू वाणी, अमोल सांदवे, प्रदीप आहेर, बापू वालझाडे आदींच्या उपस्थितीत जगन अण्णांनी केक कापला. सिडको भाजपा मंडलाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या.
आपले पश्चिमचे कर्तव्यदक्ष आमदार सीमाताई हिरे, त्याचप्रमाणे नगरसेविका छाया देवांग आणि सातपूर मंडळाच्या वतीने पण देतो, त्यांना शुभेच्छा देऊ आणि आई सप्तशृंगी माता त्यांना दीर्घ आयुष्य देवो, असेच टकाटक तब्येत ठेवो.
आमदार सीमा हिरे यांनी जगन अण्णा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
काम करणारे सर्व पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते इथे आहेत. त्यामुळे खरं तर सिडकोमध्ये भारतीय जनता पार्टीचे पाळामुळं ही लोकांच्या मनामनात रुजलेले आहे आणि त्यामुळे मी जगन अण्णांना मनापासून शुभेच्छा देते की अण्णांचं काम हे खूप धडाडीचं आहे. त्यांच्या अनेक अजून मनोकामना असतील त्या आई तुळजाभवानी या पूर्ण करून, त्याचबरोबर त्यांना दीर्घायुष्य, निरोगी आणि त्यांचं उर्वरित आयुष्य भरभराटीचं जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
जगन अण्णा पाटील यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.
निश्चितपणे या ठिकाणी आपण वाढदिवसाच्या निमित्ताने का होईना, इथून पुढे येणारा जो काळ आहे, आपण भारतीय जनता पार्टीत काम करत असताना मी निश्चितपणे सांगेल, त्यांनाही सांगेल की या उद्यापासून आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या कामाला आतापर्यंत थोडंसं कामात अडकलं होतं, पण उद्यापासून निश्चितपणे आपण सिडको विभागाचं आणि सातपूरमधून एक चांगलं काम आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगतो आणि नक्कीच चांगलं काम उभं करू. आपल्याला येणाऱ्या भविष्यात येणाऱ्या कुठल्याही इलेक्शनला आपल्याला सामोरे जाताना कुठलीही अडचण येऊ नये असे आम्ही तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. आणि निश्चित आपल्या सगळ्यांचं बळ, आपण सगळे एकत्र जर आलो तर निश्चितपणे आपल्यासमोर उमेदवार कोणी येऊ द्या, काही फरक पडणार नाही अशा आपल्याला सगळ्यांना गवाही देतो आणि थांबतो. परत पुनश्च सगळ्यांना मनापासून शुभेच्छा.
आमदार सीमा हिरे यांनी जगन अण्णा पाटील यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी जगन अण्णा.
CIDCO.